एकच मिनिट थांब, एकच मिनिट थांब. बघा, हा दूध आहे, लक्ष्मी डेअरीवरनं आणलेला दूध आहे हा. त्या दुधाला आम्ही गरम केला तर असा त्याच्यातनं असा प्रकार निघतोय. हा नेमका प्लास्टिक आहे काय आहे ते कळायला मार्ग नाही. दूध एवढं लांबू शकत नाही. हा आर्टिफिशियल दूध असेल किंवा डुप्लिकेट दूध पण राहू शकतो. लक्ष्मी डेअरी धुळे इथला हा प्रकार आहे.
पोलिसांना नाही व्हिडिओ.
बघा, हा एवढा लांब दूध दूध आणल्यानंतर सुद्धा एवढा प्रकार होतोय, म्हणजे किती विचित्र प्रकार आहे. लोकांना मारण्याचं काम आहे. लहान मुलांसाठी आम्ही दूध आणला होता, तर हा दूध अशा प्रकारे लांबतोय जसं काही गव्हाच्या शेवाळ्या असतील किंवा जे आपण सेव खातो मॅगीसारखा गव्हाच्या, त्या प्रकारे हा दूध पसरतोय. बघा, हे असे असतात दुधाचे प्रकार.
दूध भेनोय हाती ना भेनोय म्हणा.
बघा, हे दूध बघा. हे बघा, दूध अशा प्रकारे लांबतोय.
ही ही दूध करे.
हे बघा. हे बघा. हे बघा, लक्ष्मी डेअरी धुळे इथला हा दूध आहे.
रब्बर डायरेक्ट रब्बर दे.
तर कृपया ग्राहकांना विनंती आहे की तुम्ही काळजीपूर्वक हा दुधाचा वापर करा. लहान मुलांसाठी खूप धोकेदायक आहे आणि घातक आहे.
आणि
शेव हां, मलाई आहे ही, अशी मलाई आहे प्लास्टिकसारखी.